कोल्हापुरातील अत्यंत प्राचीन अशी ओळख असलेल्या आणि हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेल्या छत्रपती शिवाजी चौकातील हजरत सय्यद घुडणपीर दर्ग्याचा उरूस विविध उपक्रमांनी पार पडला. संदल लावणे, गलेफ मिरवणूक यासह झालेल्या विविध कार्यक्रमांना भाविकांनी मोठी गर्दी केली होती. हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेल्या छत्रपती शिवाजी चौकातील हजरत सय्यद मुबारक सय्यद घुडणपीर दर्गा यांचा उरूस उत्साहात साजरा करण्यात आला. सोमवारी तुरबतीला संदल लावण्याचा कार्यक्रम झाला. त्यानंतर मंगळवारी गलेफ मिरवणूक काढण्यात आली. माजी नगरसेवक आदिल फरास आणि शिवाजी पेठेतील नेताजी तरुण मंडळाचे अध्यक्ष राजू साळोखे यांच्या प्रमुख उपस्थितीत मिरवणुकीला सुरुवात झाली. दर्ग्याचे खादिम अबुल मुजावर यांच्या पुढाकारानं पारंपरिक वाद्य, बँड, हलगी आणि शहनाई यांच्या साथीनं दर्ग्यातून गलेफ मिरवणुकीला प्रारंभ झाला. गलेफ घेऊन तुळजाभवानी मंदिराजवळ भोसले वाड्यामध्ये मिरवणूक पोहोचली. तिथं भोसले कुटुंबानं स्वागत करून गलेफ पूजन केलं आणि गलेफ दर्ग्यात नेण्यात आला. मिरवणूक दर्ग्यात आल्यानंतर खादिमानी तुरबतीवर गलेफ चढवत समाजात सुख, शांती आणि बंधुभाव नांदावा यासाठी दुवा करण्यात आली.